हेडलाईन्सचे प्रस्तुत करता आहेत रामबंधू पापड आटा आणि पापड मसाला.
पापड सीझन आला घेऊन रामबंधू पापड आटा आणि पापड मसाला.
लाडकी बहीण योजनेत दुरुस्ती करणार पण बंद करणार नाही, निकषांमध्ये बदल करण्याचे अर्थमंत्री अजित पवारांचे संकेत. न्यायव्यवस्थेला हादरवून टाकणाऱ्या सामच्या बातमीचे विधानसभेतही पडसाद, चौकशी करून दोषींवर कारवाई करा, विधानसभा अध्यक्षांचे आदेश. विश्व हिंदू परिषदेची औरंगजेबाची कबर हटाव मोहीम, कोल्हापुरात प्रतिकात्मक कबर तुडवली तर नागपूरमध्ये जाळली, पुण्यातही आंदोलक आक्रमक.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर औरंगजेबाची कबर उखडून टाकण्याची मागणी, बजरंग दल विश्व हिंदू परिषदेच्या इशाऱ्यानंतर कबरीभोवती सुरक्षाही वाढवली. औरंगजेबाच्या कबरीचं उदात्तीकरण चालणार नाही, देवेंद्र फडणवीसांची भूमिका, तर शिवरायांच्या मंदिराला तीर्थस्थळाचा दर्जा देण्याची घोषणा. 6 महिने थांबा, आणखी एकाचा बळी जाणार, सुप्रिया सुळेंच्या गौप्यस्फोटानंतर राजकारणात खळबळ, माजी मंत्री धनंजय मुंडेंवरही टीका. एकनाथ शिंदेकडून नंदुरबारच्या चंद्रकांत रघुवंशींना तर अजित पवारांकडून अमरावतीच्या संजय खोडके यांना उमेदवारी, 27 मार्चला निवडणूक.